मला एकच बोलायचं भावांनो बहिणो की 98 पासून माझा नवरा कामाला लागलेला आहे, तर कधी काही तक्रार नाही आली, कधी काही नोटीस नाही निघल्या जेव्हा माझा नवरा पाणी सोडला होता. आताच असं काय झालं बुवा की लगी एवढं म्हणजे नोटीसेस निघाल्यात, आम्हाला धमक्या देतेत, तुला आम्ही हे करू, नोकरीहून काढून टाकू, असं तसं, याला बोलू त्याला बोलू, कारण की याच्या डोक्यावर पॉलिटिक हातात बरं का. आणि हे आम्हाला धमकी होतात. आम्ही जेव्हा बोलतो ना यांना की बाबा तुमच्या डोक्यावर पॉलिटिक हात, ते बोल मग तुम्ही पण धरा एखादा पॉलिटिक माणूस आणि काय करायचं तर करा, आमचे काही वाकडं होत नाहीये, आम्हाला जे करायचंय ते आम्ही बरोबर करू. हे आम्हाला मला पोलीस स्टेशनमध्ये धमकी देतो ह्यो माणूस की आता बघ तुला काय करतो आणि तुला उभा चिरतो आणि तुला ह्याव करतो आणि तुला ट्याव करतो. बरं हे झालं. मला एक बात सांगायची भावांनो बहिणो की कधी म्हणजे इतक्या वरीस मानावरा कामाला तर कधी मानावरच असं कधी हे नाही आलं की बुवा यांनी काम नाही केलं काय. मग इतक्या वर्षापासून मानावरा काम नाही करीत तर यांनी आवाज का म्हणजे यांनी का नाही कधी मुद्दा उचलला, का यांनी नोटीस नाही पाडलं? आताच का हे वारंवार म्हणजे दर महिन्याला हे काही ना काहीतरी कटकारस्थान करते, तर एका याच्यामध्ये बसतेत की म्हणजे जे काय व्हाय ना तिथं बसतेत आणि मग कटकारस्थान रचतेत. हा आता ह्या महिन्यामध्ये आहे ना याला असं डिवचायचंय, याला आता असा त्रास द्यायचा आहे. आणि मग हे पुरेपूर प्लॅनिंग करून सही ना आम्हाला एकदम असे डिप्रेशनमध्ये आणतात. एवढा माणसाला एवढा ताण होतोय आणि माणूस जेव्हा शिव्या देऊन जातोय, माणूस शिव्या देतोय, कारण की आम्हाला तेवढं हे करतेत, डिप्रेशनमध्ये आणतेत, एवढं माणसाला डोक्यामध्ये एवढा ताण देतात की माणूस अक्षरशः आत्महत्या करायच्या, मी आत्महत्या करायच्या याच्यावर आले आता सध्या वाटेवर. तर एवढा जर समजा हे करून सही जर माणूस 2-3 शिव्या दिल्या की मग ते क्लिप काढतात की मग दाखवतात, हा बघा आता आम्ही तुम्हाला आता या गुन्ह्यात दाखल करू, या दोन गुन्ह्यात आम्ही तुम्हाला अटकू, हे असे यायचे प्लॅनिंग चालू होतं. आता याच्या डोक्यावर जे काय कोणाचा हात आहे जे काय याचं ऐकून ऐकून हे त्याचं हे करायला लागला की समजा हा तो लांब बसतो, यायचं कसं आहे माहितीये का, उसातून जायचं पण पाचट नाही लागू द्यायची, अशा काही यायच्या गोष्टीत. आता मानावरा इतक्या वर्षापासून काम करतोय, मग यायला वाटतंय की समजा आता नोटीस पाटल्यात. आता माझ्या नवऱ्याच्या बोटाला बघा भावंड बिंड किती इन्फेक्शन झाले, बघा बघू शकताय इकडे, हे बघा आहे का, बघा किती इन्फेक्शन झाले आहे का. हा एवढं इन्फेक्शन होऊन पण हे काय बोलताय माहितीये का, हे काम नाही करीत आहे. मग आता हे काम नाही घरी बसून झालंय का हे बोटाला इन्फेक्शन मानावं, हे काय काम करते होय? हा हे काम काय करते तर नुसते हिंडत येत फिरत येत ड्युटीच्या नावावर काय तर म्हण ह्या हे होतंय आणि त्या होतंय. हा दुसऱ्याला एवढा त्रास होतोय तेव्हा यायला दिसत नाही भाई.
एक आज आम्ही आवाज उचललाय म्हणून हे एवढे येईने आहे ना, एवढा म्हणजे एवढा त्रास द्यायला लागले, अतिप्रमाणाच्या वर त्रास द्यायला लागले ते आम्हाला. जर मानावरा घरी बसवतोय तर मग घरी बसून सैना इन्फेक्शन झाले का माझ्या हाताला वय? मानावरा नालीचं काम करतोय, नाली उचल, गटरा उचल, गु उचल, रस्ता साफ कर, सगळं सगळं जे कुत्रे फेक, मेलेले साडलेले जे काय व्हाय ना, जे म्हणलं ते काम करतोय माझा नवरा सफाई कामगार म्हणून. हे काय काम करते तोय सफाई कामगार? ते यांनी कधी टोपलं उचललंय का एक बेंदाडीचं कचऱ्याचं एक उचललंय? आ अरे असे कटकारस्थान रचून जावं तुम्ही एखाद्याला त्रास देतात, एक विचार करा. हे सगळं आहे ना तुम्हाला तर भोगावंच लागन, पण एक आता मला जे काय म्हणायचं ते समजून जा तुम्ही, त्यांना पण भोगावं लागन बरं का. कारण की इथंच कराय आणि इथंच फेड आहे, ह्याच हाताने करायची आणि ह्याच हाताने फेडायची. त्याच्यामुळे आहे ना माझ्या नवऱ्याला एवढा त्रास द्यायचा. आता नोटीस काढलेली आहे, नोटीसचं जे काय आहे ना उत्तर दिलं आम्ही. तर हे बोलतात की काम नाही करीत, काम सांगितलं तर बायकोला घेऊन येतोय. हे बघा नोटीस मध्ये असं लिहिलंय, हे बघा काम नाही करीत. आणि हे बघा असं असं असं, हे बघा दिसलं का? हे बघा हे पू बघा आहे का. रात माझ्या नवऱ्याला 2 दिवस 8 दिवस झालं झोप नाही आहे याच्यामुळं, दवाखाना करू करू बेजारत आम्ही. हा आणि हे काय म्हणते तर काम नाही करीत आणि बायकोला घेऊन येतोय आणि बायकोला घेऊन सैन असलेली शिवेगाळ करतोय याच्यामध्ये.
कोणाला शिवीगाळ केली नाही आणि कोणाला काही बोललं बी नाही. काय होतं माहितीये का, हे बाहेर बसतेत, आतमध्ये विचार करतेत आणि मग थोडंफार करते की आपण याच्या नावाची लेखी देऊ.
मग हा असे हा, असे.
म्हणजे विनाकारण नाही बरं की, म्हणजे याला कारणच नाही काही, कारण याला बोलणार नाही ना कुणी.
हा असं झालंय.
तर बोलणाऱ्या माणसाने बी त्यांनी समजून घ्यायला पाहिजे की याचं नेमकं चाललंय काय म्हणून. याचा सारला बोलून घ्यायचं, नेमकं काय प्रॉब्लेम आहे काय नाही विचारून घ्यायचं.
नाही.
हा? आणि याला काय वाटतंय, आणि जे समोरचे आहेत का नुसते फिरते बरं का,
फिरतेत नुसते फिरतेत, काही काम नाही करीत. हा फक्त फिरतेत.
आणि फक्त याची चुगली कर, त्या चुगली कर.
त्याचे हा ते म्हणजे चाबऱ्या माणसाचे बाबरे होत असे एक एक जणांचे चाबरे.
पण ते तुम्हाला फेडा लागेल, ध्यान करा.
हा.
आणि ते जे समजा कोणाचा तो यावर हात असन समजा त्याच्यानंतर मी नाव घेऊन टाकणार आहे.
डोक्यावर. हा आता आता इतके दिवस आहे ना मी नाव नव्हतं घेतलं, पण याच्या डोक्यावर ज्याचा हात आहे का याचं तर नाव घेऊन पण सांगणार आता सगळं, ते पण नाव सहित आता पूर्ण नाव घेऊन सांगणार.
आता नाव घेऊन टाकणार आणि त्या ज्याचं नाव घेणार आहे त्याच्या मागचे किती आहेत त्याचं बी घेणार.
हा त्याचं पण घेणार, अशी गोष्ट आहे. तर मानावर जर काम नाही करीत आणि मानावर जर घरी बसून राहते, घरी बसून झाले का?
हा, हे ध्यान राहू. आणि ते ऐकायला लागलं, ध्यान राहू
घाणी गुणीचं काम करून सैना मानावऱ्याला एवढा त्रास व्हायला लागलाय. आणि हे बोलतात की याची बायको येऊन सैना शिवीगाळ करते.
आणि काय म्हणते ते बायको-
माया नवऱ्याला ऐका ऐका, माया नवऱ्याला जर त्रास होत असेल तेव्हाच मी बोलत असेल ना. विनाकारण आज 2 वर्ष झालं, 2 वर्ष झालं हे लोक आम्हाला विनाकारण त्रास द्यायला लागलेत. मग कवरक सहन करायचंय आम्ही, सहन कवरक करायचंय कशाबद्दल, कशाबद्दल? हे माझ्या नवऱ्याला बोलते तुझी बायको फालतू, तुझी बायको धंदा करती. अरे आम्ही आमच्या घरचे तर तुम्ही बघितले का मला धंदा करताना? हा खुशाल माझ्या नवऱ्याला रोडवर शिव्या देतोय की तुझी बायको धंदा करती. हा माझी बायको का तुझ्या बायकोसारखी का फालतू व्हिडिओ करते का? अरे माझ्या नवऱ्याला पटत आहे, मला पटत आहे, तुला काय घेणं देणं याच्यामध्ये होय? तू तुझं बघ आधी. हा, अशा काही गोष्टी. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या बायकाला नावं ठेवतात तेव्हा तुमच्यावर पण ते येणार आणि आम्ही पण तुम्हाला बोलणार ना. मग लय क्लिप घेऊ घेऊ पाहतात इकडे तिकडे. बघा, तिचे क्लिप आहेत आमच्याकडे, व्हिडिओ आहेत, सगळे तसेच आहेत. मी काही केलं नाही, पण एकच सांगणार, ज्याच्या तुझ्या डोक्यावर ज्याचा हात आहे का त्याला हे फेडावा लागणार. जशी करणी तशी भरणी दा. आणि तू ज्याच्या जीवावर उड्या मारायला लागलास का त्याच्या डोक्यावर पॉल्टी खातं, तुला माहिती आहे त्या डोक्यावर पॉल्टी खाते. ते आम्हाला धमकी देतात, जा आमचं काय नाही होतंय, जा काय करायचं तर करा, आम्ही बघून घेऊ इथं तिथं, असं बोलते. तर मग हे किती त्रास आहे आता, विनाकारण किती त्रास आहे भावना बहिण, एक विचार करण्याची गोष्ट आहे. हा? आज आम्ही 2 महिन्यापासून परेशान आहे. तर दाजीचा हाताचं इन्फेक्शन एवढं वाढलंय तरी पण दाजी कामाला जात आहे, आम्हाला सुट्टी पण नाही भेटत आहे. हे एक सांगते बरं का, खरी गोष्ट सांगायला आली आहे. तर मला एवढंच सांगायचं, हे जे आतमध्ये बसून कटकारस्थान करते तर आणि लोकांना दाखवतात की आम्ही किती चांगली आहेत आणि ही आम्हाला शिवे देती, आमच्या बायकाला शिवे देती, आमच्या घरच्याला शिवे. अरे मग तुम्ही कटकारस्थान करतात तेव्हा शिवे देणार ना मी. होय, जेव्हा तुम्ही एखाद्याच्या बायकोला फालतू बोलतात मग स्वतःच्या बायकोला पण बोलायची जरा सहनशक्ती माणसाने ठेवली पाहिजे. समोरच्यावर जेव्हा आपण नाव असं एक बोट करतोच ना, आपल्याकडे चार बोट राहतात. आपल्या खालचा, आपल्या बुडा खालचा अंधार बघायचा किती आहे आणि कसला भयंकर आहे, काय दुसऱ्याला नाव ठेवूस तर. त्याच्यामुळे आहे ना, तू ज्याच्या जीवावर उड्या मारायला लागलास का तुला एकच सांगणार, काय माहिती का, त्याचं तर कधी चांगलं होणारच नाहीये, पण तू पण भोगणार. आती तिथं माती असते, कर्म आहे मा आहे ना, कर्मावर विश्वास आहे, कर्मावर कर्म तुम्हाला भोगावा लागणार. उद्या मला काही पण हो, काही कवाय ना, पण तुमचं कर्म तुम्हाला भोगावा लागणार, हा माझा शब्द आहे बस.